आता साकुरीत नव्याने सुरू झालं एथर एनर्जी या जगप्रसिद्ध बॅटरीवर चालणाऱ्या दुचाकी वाहनाचं उत्तर अहिल्यानगर जिल्ह्याचे अधिकृत वितरक पिपाडा बाईक्स एल एल पी. सर्व प्रकारचे मॉडेल्स हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. त्यासोबत चोवीस तास वाहनांची दुरुस्ती सेवा उपलब्ध. एथर इलेक्ट्रिक गाडी खरेदी करण्यासाठी शोरूमला आजच भेट द्या. अधिक माहितीसाठी संपर्क ऐंशी पंचावन्न वीस वीस वीस. राहाता तालुका व शहरात पेरूची मोठ्या प्रमाणात लागवड असून राहाता शहरात सहाशे पंचवीस हेक्टरवर लखनौ पेरू लागवड असल्यानं पेरूच्या बागा मोठ्या प्रमाणात आहेत. लखनौ एकोणपन्नास ही पेरूची जात या परिसरात सर्व शेतकऱ्यांनी लागवड केली आहे. या पेरूच्या भावात मोठी घसरण झाली आहे. सप्टेंबर दोन हजार पंचवीसच्या सुरुवातीला अनेक भागांमध्ये पेरूचा भाव प्रति पंधरा ते वीस रुपयेपर्यंत खाली आला असून ज्यामुळे शेतकऱ्यांना उत्पादन खर्च निघणंही कठीण झालंय. लखनौ एकोणपन्नास पेरूच्या भावातील घसरणीचं कारण म्हणजे सध्या बाजारपेठेमध्ये पेरूची आवक जास्त असल्या कारणानं भावावर परिणाम झालाय. तसेच रोग आणि कीटकाच्या व्यवस्थापनावर वाढणारा खर्च शेतकऱ्यांना परवडत नाही. परिणामी पुरवठा कमी होऊन भावावर परिणाम होतोय. यामुळं पेरू उत्पादक शेतकरी आर्थिक संकटात सापडलाय. राज्यात पेरू पिकाखालील क्षेत्रात मोठी वाढ झाली आहे. त्यामध्ये तैवान पिंक वाणाच्या पेरूची लागवड मोठ्या क्षेत्रावर झालेली आहे. गेल्या दोन वर्षापासून पेरूचे भाव सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यात ढासळत असल्यानं पेरू उत्पादक शेतकरी संकटात सापडले. पेरू उत्पादकांना सध्या भावातील घसरणीचा मोठा आर्थिक फटका सहन करावा लागतोय. साहजिकच पेरूच्या बागा काढून टाकावे की काय अशी मनस्थिती अनेक पेरू उत्पादकांची झाली आहे. सध्या पेरूची बाजारामधली वाढलेली आवक व परराज्यातील मोठ्या शहरातून पेरूची पावसामुळे कमी झालेली मागणी यामुळं पेरूच्या भावात मोठी घसरण झाल्याचं व्यापारी सांगतायत. तैवान पिंक पेरूमुळं लखनौ एकोणपन्नास या पेरूची मागणी बाजारपेठेत कमी झाली आहे. राहता शहरातील शेतकरी म्हसू पाटील सदाफळ, संदीप टिळेकर, नानासाहेब कारले, मधुकर सदाफळ यांनी पेरूविषयी आपल्या भावना व्यक्त केल्या.
राज्यामध्ये दोन तीन वर्षापासून आहे ना पिंक तैवानची लागवड फार प्रमाणात झाली आणि त्याला खर्च पण एकरी दीड लाख रुपये येतो आणि त्याचा भाव लखनौपेक्षा डबल असतो आणि तो माल थोडा देखणा असतो, पण तो खायला चवदार नसतो, तरी लोक ते माल पाहून आणि तो घेतात. त्याच्यामुळं लखनौ त्याच्यामध्ये व्हिटॅमिन जास्त आहे आणि तो खायला पण चांगला आहे आणि त्याच्यापासून बरेचसे फायदे होतात. तरी पण लोक लखनौ कमी प्रमाणात खातात आणि पिंक तैवान जास्त प्रमाणात खातात. त्याच्यामुळं दोन चार वर्षापूर्वी लखनौ आपलं पिंक तैवानला भाव चांगला होता, सत्तर ऐंशी रुपये किलो होता. त्यामुळं लोकांना जास्त पैसे व्हायचे. त्यावेळेस लोकांनी भरपूर एवढ्या तीन वर्षात भरपूर प्रमाणात लागवड झाली आणि त्या लागवडीत आता इतक्या प्रमाणात झाली की तेवढे मार्केट नाही राहिलं. त्याच्यामुळे ह्या वर्षीपासून मार्केट फार डाऊन झाले. लख पिंक तैवान पंधरा ते वीस रुपये किलो झाला आणि लखनौ तो पार सात आठ रुपये किलोवर गेला.
आणि त्याच्यामुळं बागेला खर्च लखनौला येतो एकरी एक लाख रुपये वर्षभरात आणि त्याचा खर्चसुद्धा निघायला तयार नाही. त्याच्यामुळं आता लोक बागा तोडणीकडं वळणार आहे. लागवड झाली आणि हिशोबापेक्षा जास्त प्रमाणात लागवड झाल्यावर त्याला तेवढी मार्केट उपलब्ध नसल्यामुळं तो पेरू सेल होईना. शेतकरी बळच गाड्या भरून मुंबई मार्केट, सुरत मार्केट, अहमदाबाद, गोंडल, पुन्हा मुंबई अशा मोठमोठ्या शहरात बळच रस्त्यावर बसून जो भाव मागेल त्या भावात द्यायला तयार होतात. कारण पिंक तैवानचं काय आहे, तो प्रोसेसिंगला जात नाही, त्याच्यापासून ज्यूस वगैरे पावडर तयार होत नाही, तो फक्त खाण्यासाठीच वापरला जातो. तसं लखनौ हा पावडर पण तयार होती, प्रोसेसिंगला जातो. पिवळा झाल्यानंतर तसं तो पिवळा झाला का लखनौ पिंक तैवान तो डायरेक्ट फेकून द्यावा लागतो. त्याच्यामुळे लोक काही भावात द्यायला तयार होतात. जेवढा खर्च येतो त्याच्या प्रमाणात भाव पाहिजे. पाच कमीत कमी वीस पंचवीस रुपये तरी लखनौला पंचवीस तीस रुपये भाव पाहिजे कमीत कमी. पंचवीस रुपयाच्या आत परवडतच नाही खर्चाच्या मानाने. पण तो भाव दहा रुपये किलो मिळतो आणि त्याच्यात तोडणीचा खर्च असतो दहा रुपये किलो मागं तोडणी, पॅकिंग आणि एवढं करून मग शेतकऱ्याला ते शंभर ते दीडशे रुपये कॅरेट शिल्लक राहतं फक्त. आणि झाडाला लईत लई चार ते पाच कॅरेट माल निघतो. आता दरवर्षीप्रमाणे दरवर्षी वातावरणानुसार बागेचा आवरेज घटत घटत चाललेली, झाडाची कॅपॅसिटी कमी होत चाललेली आणि त्याला क्लायमेट साथ देत नसल्यामुळं दरवर्षी दोन दोन कॅरेटनी आवरेज घटत चाललेले आहे. पिवळ्याला पण एक दहा वर्षापूर्वी तीनशे रुपये म्हणजे वीस किलोला तीनशे रुपये भेटायची, म्हणजे पंधरा रुपये किलो भेटायचा. आज त्याच आता औषधाचे डबल टिबल चारपट भाव वाढलेले, मटेरियलचे भाव वाढलेले, लेबरचे भाव वाढलेले आणि पेरूचे भाव कमी झाले. आता तेच तीनशे रुपयाला आठ वर्षापूर्वी जाणारे कॅरेट ते आता शंभर रुपयाला जातं, म्हणजे पाच रुपये किलोनी त्याचे पैसे होते. ते गोळा करायला जेवढे पैसे लागतात तेवढेच त्याचे हिरव्या पिवळ्या पेरूचे होतात. पण नाईलाज असतो, आता आलेलं आहे पीक, आपल्याला काहीतरी कुठेतरी काट्या लावायचं म्हणून शेतकरी त्या मार्गाने तो गोळा करून आणि पिवळ्या कंपनीला देतो. तसं जर पाहिलं तर पिवळ्या कंपनीचे भावसुद्धा वीस रुपये किलो पाहिजे. त्यांना आम्ही चांगला माल देतो, त्याचा शंभर ते दीडशे रुपये लिटरनी ज्यूस परदेशात जातो, त्याला परवानगी दिली पाहिजे आणि त्याच्यावरचा टॅक्स कमी झाला पाहिजे. त्याच्यावरचे टॅक्स आणि त्यांनी जर परवानगी दिली तर कंपन्या जास्त प्रमाणामध्ये ज्यूस तयार करून विदेशात पाठवतील.
केलं.
हिरव्याला भाव नसल्यामुळं हिरव्याला काढायचा खर्च जास्त येतो आणि पिवळा खाली गळालेला असतो, तो गोळा करायला थोडा खर्च कमी येतो. त्याच्यामुळं शेतकरी सगळीकडं पिवळाच माल जास्त प्रमाणामध्ये विकू राहिली.
बाजारभाव पडल्यामुळं शेतकरी फार नाराज आहे आणि तीन वर्षात तीन ते चार वर्षापूर्वी पेरूला चांगले बाजार होते. आज पिंक तैवान मार्केटमध्ये आल्यामुळं पेरूचे बाजार पूर्णपणे कोसळलेले. शेतकऱ्यांचा उत्पादन खर्चसुद्धा भागत नाही, अशी अवस्था शेतकऱ्यांची झालेली आहे. आणि त्यानंतर दुसरा विषय असा आहे का हा जो पिवळा पेरू आपला जातो आहे तर यालासुद्धा योग्य रेट न मिळाल्यामुळं शेतकऱ्यांमध्ये नाराजीचा वातावरण आहे. पिवळ्याला पूर्वी शंभर रुपयाच्या पुढे बाजार होते, पण आज ते साठ आणि सत्तर रुपये क्रेटने जात आहेत. त्यामुळं शेतकऱ्यांना ते काय परवडत नाही. हिरव्याचा पूर्वी पाच वर्षापूर्वी कमीत कमी तीनशे साडेतीनशे रुपये क्रेटची शिल्लक येत होती. आज ती त्याच क्रेटची ट्रान्सपोर्टिंग खर्च वाढला, त्याच्यानंतर तुमची मजुरी वाढली आणि रेट मिळतात दोनशे ते अडीचशे रुपये. पूर्वी कमीत कमी ऐंशी ते नव्वद हजार रुपये एकरी उत्पन्न भेटत होतं, त्याला आम्हाला खर्च कमी होते, सर्वच गोष्टी कमी होत्या. पण आज सगळ्याचेच बाजार वाढलेले आहे, पण पेरूचे बाजार मात्र खाली आलेले.
मधुकर दादासाहेब सदाफळ. पेरूचे आता बाजार भावच नाही पेरूला पाच वर्षापासूनचे, पाच वर्षाहून बाजार भाव नाही. औषधाच्या किमती वाढल्या, लेबरचं डबल ट्रिबल वाढलं आणि पेरू आजही शंभर रुपये कॅरेट जाऊ राहिलाय. आजही बाजार भाव नाही त्या पेरूला. सरकारने काहीतरी त्याच्यात दिलं पाहिजे लो. आता खरं कसं काहीच नाही मिळू राहिलं त्याच्यामध्ये. अक्षरशः आम्ही बागू काही काढलेत आणि हाय ते काढायचं विचारात आता आम्ही, कारण पेरूमध्ये काहीच मिळून नाही राहिलं. एकरी पहिलं आम्हाला दीड लाख मिळायचे, आज पन्नास हजार रुपये सुद्धा मिळाले. इतके भयान अवस्था आहे. लेबर चार्ज, त्याच्यात औषधाचा चार्ज, तुमचे सगळंच वाढलं, खतं मटेरियल तुमचं जे असेल सगळं वाढलं आणि त्याच्यात काहीच शिल्लक नाही राहू राहिले. आणि त्यामुळे शेतकरी हा सगळा आता दुसरीकडे वळायला सुरुवात झाला. खूप मोठी लागवड झाली आणि तैवानचा फटका हा हे लखनौ एकोणपन्नासला बसला.
पेरूचा भाव कमी झालेले आहेत, खर्च सुटाना, शेतकरी हवालदिल झालेले आहेत. पिवळा पेरू सुद्धा उचलला जायना, त्याला भाव नाही. पूर्वी पिवळ्या पेरूला दोन अडीचशे रुपयापर्यंत बाजार होते, साधारण आता शंभर रुपयाच्या पुढं बाजार नाही त्याला. लेबर खर्च वाढलेला आहे, मजुऱ्या वाढलेल्या आहेत, तुमच्या खताच्या किमती वाढलेल्या आहेत, शेतकऱ्याचे खर्च निघाना. आणि त्या पावसा अतिपाऊस असल्यामुळं मार्केटला गाड्या वेळेवर पोचाना, तिथं थायपिंग का प्रमाण जादा वा लागवडी जादा झाल्यामुळं तिथं मार्केटला माल उठाव व्हायना, माला पुढं माल सप्लाय व्हायना, त्याच्यामुळं मार्केट कॉलॅप्स झालेलं आहे बरंचसं. तायवानमुळं काय झालं, तायवानला शुगर नाही पण माल दिसायला चांगला असल्यामुळं लखनौकडं लोक शक्यतो नंतर वळतात. फर्स्ट प्रेफरन्स तायवानला देतात, सेकंड प्रेफरन्स गोडी असल्यामुळं आपला लखनौ चालतो, पण ते मार्केटला तायवान जादा असल्यामुळं हा उचलला जायना. एकरी खर्च खूप झालेला आहे, एकरी साधारण साठ सत्तर हजार रुपयेपर्यंत खर्च झालेले आहेत, पण खर्च निघायला तयार नाही. औषधाचे हात, वातावरण साफ व्हायना, औषधाचे जवळ पाच पाच हात झालेले आहेत शेतकऱ्यांचे. आणि शंभर रुपये, एकशे वीस रुपये, ऐंशी नव्वद रुपये कॅरेट सुरतच्या शिल्लक आलेले आहेत, शेतकऱ्यांनी शिल्लक घेतलेले आहेत.